संतोषवाडी येथे आरग जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस पक्ष उमेदवारांची प्रचार फेरी व मतदारांना प्रत्यक्ष भेटी. संतोषवाडीतून काँग्रेसच्या दोन्ही उमेदवारांना बहुमताचे योगदान देणार सुधीर शिंदे. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. आरग जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सौ प्राजक्ता चौगले व पंचायत समिती उमेदवार सौ विनाताई पाटील यांनी संतोषवाडी येथे मतदारांना भेटी दिल्या. प्रथम संतोषवाडी येथील ग्रामदैवत श्री हनुमानाचे दर्शन घेऊन गावभागातून प्रचार फेरी काढण्यात आली व प्रत्यक्ष घरोघरी जाऊन मतदान करण्याविषयी मतदारांना आवाहन करण्यात आले. दुपारनंतर खोतमळा, इंगोले वस्ती, कौलापुरे वस्ती, कोडगमळा, वाघमारेमळा, शिंदेमळा, भोसलेमळा इत्यादी वस्ती भागात जाऊन मतदारांच्या काही अडीअडचणी समजावून घेतल्या व गावातील व वस्ती भागातील विकास करण्यासाठी एक वेळ संधी द्यावी असे मतदारांना भावनिक आवाहन करण्यात आले. संपूर्ण संतोषवाडी भागात व गावात चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे प्राजक्ता चौगले यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी प्रचार फेरीमध्ये सुधीर शिंदे, धनाजी जाधव, संभाजी गायकवाड, बंडू कोथळे, सदाशिव घोडके इत्यादी स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते. पाहूया यावेळी जिल्हा परिषद उमेदवार प्राजक्ता चौगले बोलताना म्हणाल्या.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता प्रशांत चौगुले आहे आणि ह्या विनाताई पाटील आहेत. मी आरग जिल्हा परिषद गटातून काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह हात आहे. आज आम्ही इथं संतोषवाडी इथं आज आम्ही दौरा केलेला आहे आणि प्रचाराला इथं आम्ही हनुमानाच्या मंदिरापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि इथं आल्यानंतर खरोखरच इथल्या लोकांची जी मी संख्या बघितली, खरोखरच माझं मन भारावून गेलं आणि लोकांचं एवढं माझ्या बाबतीत प्रेम पाहून मला खरोखरच एवढा उत्साह वाटला की असं वाटलं की लोकांनी मला प्रचंड मतांनी इथं मला विजयी करतील. खटावगण असेल, शिंदेवाडी, जांढरावाडी इथल्या लोकांचा प्रतिसाद मला फार चांगला आहे आणि मी इथं खटाव पंचायत गणातून मला भरघोस मतांनी लोक मला विजयी, हां, संतोषवाडीतून लोक मला प्रचंड मतांनी विजयी करतील आणि अशी मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी विनाताई रावसाहेब पाटील, खटाव पंचायत गणातून निवडणूक लढवित आहे. माझे मिस्टर 20-25 वर्ष काँग्रेस पक्षाचे अधिकृत म्हणजे भरपूर असं काम करत आहेत. त्यांच्यामुळं मला ही संधी मिळालेली आहे. तर मला इथं संतोषवाडीमध्ये भरपूर इथल्या लोकांनी त्यांच्यावर पण कसा विश्वास ठेवला तसाच माझ्यावरही विश्वास ठेवून मला भरपूर मदत म्हणजे सहाय्य करू देत ही एवढं विनंती करते.
आज संतोषवाडी गावामध्ये सकाळपासून आम्ही फिरत आहे. गावामध्ये सौ जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ प्राजक्ताई चौगुले व पंचायत समिती गणातील उमेदवार विनाताई पाटील यांना आपल्या गावातून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा वाहण्यासाठी त्या दोघींना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं आहे. येणाऱ्या 5 तारखेला हात या चिन्हासमोर बटन दाबून आपण आपल्या गावातून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करूया, असं मी सर्वांना आवाहन करतो आणि मी थांबतो.
आज काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि आरगणातून प्राजक्ताताई चौगुले मॅडम आणि खटाव लिंगनूरमधून आमच्या संतोषवाडीमधून पाटील मॅडम आणि आमच्या संतोषवाडीचे चेअरमन सुधीर शिंदे, धनाजी जाधव, अमोल गायकवाड, सागर भोसले, नारायण गायकवाड, शाजीराव जगताप ही सगळीजण मंडळी, आमचे गावातील संपूर्ण कार्यकर्ते सर्वजण या काँग्रेसाच्या प्रचारासाठी घरोघरी प्रचार चालू करत आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.